महाराष्ट्र विधान परिषदेत जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस मंजूर झालं आहे. विधानसभेत आधीच संमती मिळालेलं हे विधेयक आता पूर्णतः कायदा बनलंय. मात्र या कायद्यावरून राज्यात वादाची वळवळ सुरू आहे. सामाजिक संस्था, कार्यकर्ते, वकील आणि काही राजकीय पक्ष थेट रस्त्यावर उतरलेत. तर नेमकं हे विधेयक आहे तरी काय? या कायद्यानुसार कुणीही व्यक्ती किंवा संघटना जर सरकारच्या मते बेकायदेशीर कृत्यात सहभागी असेल तर त्या संघटनेला सरकार थेट बंदी घोषित करू शकतं. बेकायदेशीर कृत्यांची व्याख्या काय आहे? सार्वजनिक शांतता भंग करणं, हिंसक किंवा विध्वंसक विचाराचं समर्थन करणं, कायद्याचं उल्लंघन करण्याचा उपदेश करणं किंवा अशा कृतींना मदत करणं हे सर्व गुन्ह्यात धरलं जाणार. म्हणजे सरकारला वाटलं की एखादी संस्था बेकायदेशीर आहे तर तिच्यावर बंदी टाकता येणार, तिच्या सदस्यांना अटक होऊ शकते. बेकायदेशीर संघटनेच्या सभेत हजर राहिलात तीन वर्ष तुरुंग, मदत केली दोन वर्ष तुरुंग आणि दोन लाख रुपये दंड. सर्व गुन्हे दखलपात्र आणि अजामीनपात्र. इतकंच नव्हे तर संस्थांच्या मालमत्तेवरही सरकारचा ताबा येणार. या कायद्यानुसार सरकारकडे मालमत्ता जप्तीचा अधिकार असेल. कोणत्याही संघटनेच्या नावाने घेतलेली जागा, कार्यालय किंवा घरसुद्धा सरकार ताब्यात घेऊ शकतं. तर सरकारचं म्हणणं आहे सल्लागार मंडळ न्यायनिष्ठ निर्णय घेईल, पण ते मंडळही सरकारनेच नेमलेलं असेल. मग निष्पक्षता कशी राहील हाच प्रश्न विचारला जातोय. देवेंद्र फडणवीस यांनी विधेयकामागचं कारण स्पष्ट केलं. नक्षलवादाचं जाळं आता शहरी भागात पसरतंय, त्यावर प्रभावी उपाय म्हणून जनसुरक्षा विधेयक आवश्यक आहे. ते म्हणतात, महाराष्ट्रात अशा अठ्ठेचाळीस संघटना सक्रिय आहेत. इतर राज्यात कायदा आहे, महाराष्ट्र मागे का राहावा? पण विरोधक विचारत आहे, हा कायदा नक्षलवादासाठी आहे की लोकशाही दाबण्यासाठी? कायदा मंजूर झाला पण लोकशाही मूल्यांचा घोट झाला का? तुम्हाला या विधेयकाबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्की सांगाल.